बीडच्या आष्टीत मुसळधार पावसामुळे टोमॅटोचा लाल चिखल झालाय. शेतकरी lalabai dhonde यांनी 1 एकर क्षेत्रात टोमॅटोची लागवड केली होती. मुसळधार पावसामुळे टोमॅटो पिकाचं नुकसान झालंय. लागवडीसाठी केलेला खर्चही पाण्यात गेलाय. त्यामुळे लालाबाई धोंडेंना अश्रू अनावर झाले. आता राज्य सरकारनं नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी त्यांनी केली.
काय देता येत असन तेवढी मदत तुम्ही केलीच पाहिजेत. हो का, एवढीच विनंती आहे. लालाबाई लाल टमाटा हो का त्याचा झाला चिखल. आता काय करायचं होता होईन एवढी मायबापांनो तुम्ही आम्हाला मदत करा.
तर नाशिकच्या पिंपळगावमध्येही टोमॅटो उत्पादक शेतकरी आक्रमक झालेत. गेल्या 7 महिन्यांपासून टोमॅटो उत्पादकांचे 2.5 कोटी रुपये थकल्यामुळे शेतकऱ्यांनी लिलाव बंद पाडत ठिय्या आंदोलन केलं. त्यामुळे कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचा आक्रोश ऐकावा, वादग्रस्त वक्तव्य करण्यापेक्षा त्यांना मदतीचा हात द्यावा एवढीच अपेक्षा.
नियमात बसत नाही.